चला नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home. मी आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. बघा बरं, हा डाळिंबी कलर कसा वाटतं? डाळिंबीच कलर का अंजिरी कलर? हा अंजिरी कलर आहे, डाळिंबी नव्हे. बघा बरं, छान पदर आहे याला, मस्त झगझगीत. आणि जरा कलर मला वेगळा वाटला म्हणून मी हा घेतला. छान वाटते नी साडी, मस्त वाटते. आणि कशी पण नेसा हो, काहीही नेसा. अशा साड्या आपण नेसत नाही, बॅगेत ठेवतो डांबर गोळ्या घालून घालून. मग चांगल्या साड्या काय नेसायच्या असतात का? त्या दुसऱ्यांच्या कार्यक्रमासाठी ठेवलेल्या असतात. आपण रोज राहायचं कसं तरी, होय की नाही? बघा, ही छान आहे ना, मला तर मस्त वाटते. अशी घेतली तरी अशी भारदस्त वाटते. आणि हे बघितलं का, नवीन घेतलेलं शंभर. आणि हे कानातले होते म्हणून हे घेतलं. खरं तर माझ्याकडे कानातले होते. आजकाल सगळीकडे हेच दिसायला लागलं ऑनलाईन, पण त्याचं गळ्यातलं ना ते फार बोगस आहे ना, नंबर एकचं बोगस आहे, कुत्र्याचा पट्टा घातल्यासारखं आहे ते. हे त्यामुळं मग कानातल्यासाठी तो सेट घेतला. ते गळ्यातलं होतं ते एकीला दिलं गिफ्ट. आणि हे मी काल नवीन घेतलो. छान वाटतंय ना, मस्त वाटतंय की नाही? बघा, मस्त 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 दिवसाच्या मस्त मस्त शुभेच्छा. मस्त मस्त राहिले सकाळपासून. आज वॉकिंग झालं, टॉकिंग झालं, पुन्हा शॉपिंग झालं, पुन्हा बाकीची ढीगभर कामं झाली. आज म्हटलं हेच घालायचं, त्याशिवाय छान वाटत नाही. सगळे मला विचारतात काय फंक्शन आहे, कुठे लग्नाला चालला का, काय <laughs> म्हटलं कसं काही नाही आहे. ही एक दिवस नेसून ठेवली होती, मग ब्लाऊज धुतला होता फक्त. मग म्हटलं आता पुन्हा एकदा हिला पण धुवायची आहे ना, दोन वेळा नेसली की साडी धुवावीच लागते, कारण हे आर्टिफिशियल आहे ना सूत, हे काय प्युअर सिल्क नाही आहे. कितीची साडी आहे माहिती आहे? तीनशे तीनशेची साडी आहे. आमच्या मावशी ब्लाऊज मस्त शिवतात, पण हे मला जरा उसवावं लागलं, त्यामुळे इथं काहीतरी पोंगा पंडित झालेला आहे. असू दे, चला. म्हटलं ज्या दिवशी आपल्याला काहीतरी जरासं निवांत वाटतं, काही करू नये असं वाटतं की नाही, त्या दिवशी हे असं मस्तपैकी छान म्हणजे छान असे कपडे घालायचे.
आणि गावातल्या गावातच फिरून यायचं, घरातनं बाहेर पडायचं, जाऊन किराणा मालाच्या दुकानात जाऊन किराणा घेऊन यायचा, काही करायचं. अगदी म्हणतात ना तसं शालू नेसून बाहेर प फिंडून यायचं. एक देऊळ करायचं, एक दुकान <laughs> करायचं, एक चक्कर मारून यायची. आज जाऊन पेट्रोल भरून आले गाड्यांमध्ये, असं सगळं हवा चेक करून आले. म्हणजे छोटी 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 कामं करून इतक्या लोकांशी बोलून आले आणि गप्पा मारून आले. आणि सगळ्यांनी मला विचारलं, काय मॅडम लग्नाला चाललात का, लग्नाला चाललात का? आणि मला तो फील आला की आपण लग्नाला चाललो. ते पावसामुळे वगैरे घरात बसून बसून असं डोकं असं खिच्च झालं. आता आज एक दिवस, आज मी एकटीच जाऊन फिरून येणार आहे, बसनी जाणार आहे आज. आणि मुद्दा गाडीनी जाणार होते पण राहू दे आता, बसने जाऊन येते. म्हणजे चार माणसं दिसतात, चार माणसांच्यात जायचं, जरा हिंडायचं फिंडायचं. कोल्हापूरच्या अंबाबाईलाच जाऊन येते आज. म्हणजे जरा हिंडणं फिरणं सगळं होते, माणसं दिसतात. घरात बसलं की नाही माणसाला आळस येतो, राहू दे राहू दे वाटतं, कंटाळा येतो आणि तो कंटाळा आपल्या आयुष्याचं वाट लावून टाकतो. त्यामुळे घरात तेवढं बसायचं नाही. घरात बसावंसं वाटलं की नाही पहिल्यांदा छान कपडे घालायचे, मस्त फ्रेश व्हायचं आणि एक पिशवी घ्यायची आणि घरातनं बाहेर जायचं. आपल्याला बायकांना काय ढीगभर कामं, आणि काय नसलं तर जायचं दुकानात जायचं, चार साड्या बघायच्या आणि नुसतं विंडो शॉपिंग करून यायचं. आपल्याला चालतं ह्या सगळ्या गोष्टी, आपण लगेच फ्रेश होतो, आपल्याला मस्त वाटतं. तर घरात बसायचं नाही बायकांनो, तुम्ही घरात बसता गृहिणींनो, आणि मग घरात बसला की कंटाळा येतो, कपडे बदलायचा कंटाळा, छान कपडे घालायचा कंटाळा. तुम्ही म्हणणार रोज रोज काय सांगता, मग रोज रोज सांगितले आणि मग आपल्याला वाटतो भाई रोज सांगतायत, एक दिवस आपणही बदल करूया आपल्यात, है की नाही. मी तर नेहमीच छान राहते, पण तुम्हीही छान राहावं असं मला वाटतं, कारण की त्या बॅगा भरलेल्या आहेत की नाही साड्यांच्या आणि दागिन्यांच्या आणि काय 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 आहे ना तुमच्याकडे. हे बघा मी आज काय घातलं, ते सर्व वापरायचं आपण आणि आनंद घ्यायचा, हो का नाही. घरात नाही बसून राहायचं, रोज बाजाराला काय होईना जायचंच. ऑनलाईन करतो करायची जी शिव सवय असते ना ज्यांना, त्यांचं बघा आळस वाढत जातो. मग आळस वाढला की कपडे बदलायला कंटाळा, सगळ्याला स्वच्छ राहायला कंटाळा, सगळं असंच होतं माणसाचं. त्यामुळे घरात बसून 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 आळस वाढतो, आळसामुळे माणूस घरात बसतो. हे असं ते दुष्ट चक्र म्हणतात ना तसं आहे ते. त्यामुळे संध्याकाळी का होईना बाहेर जायचंच, एखाद्या देवळात का होईना जायचंच. सोमवारी शंकराच्या देवळात जायचं, गुरुवारी दत्ताला जायचं, शुक्रवारी एखाद्या देवीच्या देवळात जायचं, शनिवारी मारुतीला जायचं, जायचंच जायचं. आणि सेल लागलेले असतात आता भरपूर, मॉल्स असतात, जाऊन फिरून यायचं, पैसे जास्त ठेवायचे नाही.
मोबाईलमध्ये पैसे असतात की नाही, तो मोबाईल घरात ठेवायचा, तो घेऊन जायचा नाही. म्हणजे मग पैसे न खर्चता हिंडून यायचो आणि एनर्जी घेऊन यायचो, उत्साह घेऊन यायचो बाहेरून, आळस फेकून यायचा बाहेर. घरात बसला की तुम्हाला आळस येणारच. तुम्ही ना कपडे चांगले घालणार, ना स्वच्छ राहणार, ना छान राहणार. काय करायचंय त्याला, घरातच तर बसायचंय असं तुम्हाला वाटणार आहे की? तुम्हाला स्वतःसाठीच चांगलं राहायचंय, लोकांच्यासाठी नाही. हे महिलांनो लक्षात घ्या. तुम्ही छान राहिलात, मस्त राहिलात, किती छान वाटतं सांगा. आता ते आपण बँकेत वगैरे गेलो की तिथली लोकं कशी छान आलेली असतात, आपल्याला भारी वाटतं की नाही, मस्त येतात त्या बायका, छान येतात, पुरुष छान येतात, आपल्याला छान वाटतं की नाही. मग का वाटतं ते? ड्रेपरी, ड्रेसेस आणि कपडे. तुम्ही म्हणाल बाह्य दिखावा, बाह्य दिखावा तर बाह्य दिखावा, पण बाह्य दिखावा चांगला असेल तर आपोआपच आपल्याला छान वाटतं. कोणीतरी मला लिहिलेलं आहे, अंतर्मन चांगलं पाहिजे, नुसतं बाह्य चांगलं असून काय उपयोग. अहो तुमचं अंतर्मन चांगलं असलं तरच तुमचं बाह्य रूप चांगलं ठेवावं असं तुम्हाला वाटतं. तुम्हाला जर का वाटत असेल की तुमचं बाह्य रूप तुम्हाला चांगलं नाही ठेवायचं, तुम्ही स्वतःवरच प्रेम करत नाही. अरे आपण ऐश्वर्या रॉयपेक्षा जास्त आहे. बघा आता कोण जास्त छान आहे या एजमध्ये. <laughs> असंच असतंय ते. ते उगाच थेरप्या करून छान राहण्यापेक्षा आम्हाला आज पावडर लावायला सुद्धा वेळ मिळाला नाही. गडबडीत गडबडीत वॉकिंगला जायचं होतं ना, त्या आजी येतात की शहाऐंशी वर्षाच्या हाक मारायला, मग गडबडीने जावं लागतं, त्यांचं मन मोडून चालत नाही मला, रागावतात त्या, हां बाहेर पडत नाही तुम्ही, असं कसं चालेल असं वाटतं त्यांना, माहिती आहे का. मग त्यांना त्यांना वाईट वाटत नाही म्हणून मी बाहेर पडते. अशी मज्जा आहे आमच्या सगळ्या मैत्रिणींची. तर आपण घरातनं बाहेर पडलं पाहिजे. एवढंच नव्हे तर आज मी घरातनं नव्हे तर गावाच्याही बाहेर हिंडून येणार आहे. का तर माझा आळस. आणि एक मला अलीकडे असं वाटतं की बाहेर गेल्यावर आपल्याला बाथरूम लागली तर काय करायचं, टॉयलेटला लागलं तर काय करायचं, असा एक आजकाल मला विशिष्ट हे बसलाय, भीती म्हणा. कारण की एक सात आठ महिन्यापूर्वी मला तो त्रास व्हायचा, बाहेर गेलं की मला संडासलाच यायचं, मग प्रश्न पडायचा. आणि म्हणून मग आता मी मुद्दाम जाऊन येणार आहे, म्हणजे माझा कॉन्फिडन्स मला परत आणायचा आहे, बाहेर हिंडायचा फिरायचा. आणि कॉन्फिडन्स परत आणण्यासाठी मला बाहेर गेलं पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे, हो की नाही. आणि तो माझा मलाच केला पाहिजे. आपल्यासाठी कोण हे घ्या थोडा प्रयत्न म्हणून कोण देणार आहे का? नाही, आपलं आपल्यालाच हे सर्व केलं पाहिजे. म्हणून मी तुम्हाला सांगत असते माझ्या मैत्रिणींनो, गृहिणींनो, बाहेर पडा. उगाच सगळ्या गोष्टी तुम्हाला कोणीतरी आणून देतंय घरात म्हणून तुम्ही आपल्या घरातच बसायचं मळकट कळकट गाऊनवर, अजिबात असं करायचं नाही. मला कोणी कोणी आता बरीच जणी लिहायला लागले तो की मॅडम आम्ही ना हल्ली तुमचं बघून असं करायला लागलोय ना, आम्हाला घरातले विचारतात कुठे बाहेर जाणार आहेस का.
तसंच आहे ते. त्यांनी आपल्याला कुठे बाहेर जाणार आहेस का विचारलं की नाही की आपल्याला लगेचच असं एक उत्साह येतो आणि एक चक्कर मारून यायची बाहेर जाऊन. मस्त वाटतं, करून बघा, भारी वाटतं. काही त्याच्यासाठी पैसे लागत नाहीत, आहेत तेच आपल्या घरातलं, फक्त वापरायची इच्छा उत्पन्न करा आणि बाहेर जाऊन या. तुम्हाला तुमच्यापैकी कोणीतरी विचारलं मला सारखं झोपावंसं वाटतो, आळस येतो, आळस येतो, तर आळस घालव, आळसाची गोळी नसते. आज अंबाबाईच्या देवळात यायचा संधी मिळालेली आहे मला, करवीर निवासिनी अंबाबाईच्या देवळात. नमस्कार. काल इतका सुंदर दिवस गेला ना, अंबाबाईला गेले आणि महालक्ष्मी अंबाबाईला एवढं दर्शन सुंदर झालं. आ बापरे, माझं मलाच फील झालं की अरे देवीला दर्शन द्यायचं असलं ना तर ती फारच सुंदर देते बरं का. काय ते आपलं मन तेवढं काय समर्पणच पाहिजे बघा, तरच सुंदर एवढं दर्शन होतं. बघा किती सुंदर दर्शन. या ठिकाणी मी सुद्धा देवीला छान साडी ओटी भरली आणि मुख्य म्हणजे देवीनं कुणातरी थ्रू माझीही ओटी भरली. आपले एक सबस्क्रायबर होते, ते मला तिथं भेटले, त्यांना इतका आनंद झाला आणि मला असं लक्षात आलं की अरे आपण असं खरंच की सोशल मीडियावर असलं तरी चांगलं काम केलं तर लोकांच्या हृदयात आपण जागा मिळवतो. काल मला असं खरंच भरून आलं, आम्हाला त्या सबस्क्रायबर फॅमिलीला सुद्धा भरून आलं आणि मलाही भरून आलं. त्यांनी खरं तर इतका कालचा छान दिवस, त्यांनी माझी ओटी भरली, नुसती साडीची ओटी भरली नाही, खूप चांगली साडी आज मी ती म्हणजे फॉल पिकोसाठी काढून ठेवली. आणि तुम्हाला सांगते, हा खण, हे मंगळसूत्र छान, हळद कुंकू गजरा तो मी इथं ठेवला, देवीच्या इथं ठेवला तो गजरा. अशा बांगड्या, हिरव्या बांगड्या, निळ्या बांगड्या, किती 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 त्यांनी कौतुक केलं तुम्हाला काय सांगू. प्रसाद पुन्हा आल्या आल्या बराच प्रसाद आम्ही खाल्ला. आणि म्हणतात ना, आपण कुठल्याही तीर्थक्षेत्राला गेलो की देव आपल्याला पोचवायला येतात, मग आपण त्याची अशी पूजा करायची. तर मी ती पूजा केली, आल्या आल्या हळदी कुंकू घातलं, देवीला म्हटलं खूप छान दिवस गेला बाई, खूप छान आनंद दिलास आणि पण कुणाला तरी तू आनंद दिलास. त्यांची इच्छा होती तीर्थक्षेत्रामध्ये देवीची ओटी भरली तशी कुणाची तरी ओटी भरायची होती आणि त्यांना मी भेटले. त्यांनी इतका असा आई म्हणून नमस्कार केला, मला असं भरून आलो. हे बघा, हे असं सगळं ओटीचं साहित्य मी आज इथं ठेवलं.
खूप सारं त्यांनीही माझं कौतुक केलं. बांगड्या दिल्या, गळ्यातलं दिलं, मग <laughs> साडी दिली. साडी म्हणजे आपल्याला किती प्रिय ना. मग मीही त्यांना असं लगेच काही दिलं असतं तर ती परतफेड वाटली असती, म्हणून मग मी त्यांना तसं काही केलं नाही. मी त्यांना माझ्याकडे मी खूप सुंदर सुंदर पीस घेतले होते. छान पीस मिळत आहेत आत्ता कोल्हापूरला, खूपच सुंदर भरलेले पीस आहेत सिल्कचे. मग त्यातले म्हटलं तुम्हाला कुठला हवा तो रंग घ्या, तर मी त्यांना ते पीस दिले. मी काय कोल्हापूरची खरेदी तो एखादा व्हिडिओ नि वेगळा करीन, पण खूप सुंदर पीस होते. दाखवते ते पीससुद्धा दाखवते तुम्हाला. हे पहा, हे ते पीस आहेत सिल्कचे, एक एक मीटरचे आहेत, शंभर रुपयाला मिळाले मला. हा ब्लू एक घेतला मी, हा घेतला आणि एक पिवळा घेतला होता. पिवळा त्यांना खूप आवडला. मग म्हटलं की चला माझ्याकडनं तुम्हाला पिवळा. म्हणजे अशी आम्ही इतकी छान एकमेकींचा सन्मान केला ना, तुम्हाला काय सांगू, खूपच आनंद झाला. हे असे पीस मिळत आहेत बघा तिथं, खूप सुंदर आहेत, शंभर रुपयाला आहेत. सन्मान केला आम्ही एकमेकींचा, किती आनंद झाला तुम्हाला काय सांगू काय सांगू. खरा आनंद, स्त्रीने स्त्रीचा केलेला सन्मान हा खरा आनंद आहे, खरंच आहे.
पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आलं ग. हिरवी साडी हिरवी चोळी अंगी लेऊनी, वैभवाचे साज सारे गळा घालुनी. कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आले ग.